नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. व्यंकटेश पोद्दार लर्न स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन. विद्यार्थ्यांनी साकारलेल्या तोडीस तोड वैज्ञानिक संचाने भारावला पालकवर्ग. श्रीगोंदा तालुक्यातील गुणवत्तेचं माहेरघर पोद्दार या नावे गतिमान असणाऱ्या व्यंकटेश पोद्दार लर्न स्कूलमध्ये विज्ञान दिनाचे औचित्य साधत चौथी ते सातवीपर्यंत वार्षिक विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक प्रशिक्षक म्हणून तालुक्यातील विज्ञान शाखेतील गुणवंत अध्यापक प्राध्यापकांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. यामध्ये प्रमुख पाहुणे प्राध्यापक डॉक्टर किरण ढवळे, प्राध्यापक डॉक्टर बापू देवकर, प्राध्यापक मिथिल वायगडे, प्राध्यापक सुलताना तांबोळी यांची उपस्थिती लक्षणीय होती. प्रसंगी विद्यार्थ्यांच्या कल्पकतेतून साकारलेल्या वैज्ञानिक कलाकृतीचे कौतुक करत शाबासकीची थाप देण्यात आली. विद्यार्थ्यांच्या चौकस बुद्धीला वैज्ञानिक दृष्टिकोनाचे विविध पैलू पाडून देशाच्या सर्वोच्च संशोधन क्षेत्रामध्ये श्रीगोंदा येथील पोद्दारचे विद्यार्थी नक्कीच आपली छाप पडतील असा विश्वास आणि शुभेच्छा उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केल्या. गुणवत्तेचं माहेरघर म्हणून नेहमीच विद्यार्थ्यांच्या चौकस कलागुणांना साचेबद्ध करून संधीचं सोनं करणारा परिपूर्ण युवा युवती ते देशाला बलशाली करण्यास सक्षम असतील असेच विद्यार्थी घडवण्याची आमची वाटचाल असून त्या तोडीस तोड ज्ञानार्जन करणे हीच पोद्दारची खासियत असल्याचे मुख्याध्यापक आनंद शहा सर यांनी सांगितले. प्रसंगी अध्यक्ष नवनीत मुनोत, उपाध्यक्ष अतुल बगाडे, सचिव योगेश मुथ्था, खजिनदार राहुल कोठारी, विश्वस्त हितेश मुथ्था, अनुप बगाडे, गौरव मुनोत, संपादक मेजर भीमराव उल्हारे, बहुसंख्य पालकवर्ग, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रदर्शनाची माहिती देताना विज्ञान शिक्षक एकनाथ शिंदे यांनी विशेष प्रतिक्रिया व्यक्त केली.
Good afternoon. Myself, Mister Eknath Shinde, the science teacher of Venkatesh Poddar Learn School, Shrigonda. Uh, today, twentieth February two thousand twenty-five, we have organized science exhibition to pay the homage our great scientist, C V, Doctor C V Raman. Actually, the reason behind the celebration of this Science Day is that to spread the awareness among the students as well as in the society, importance of science, recent trends in the science, to give encouragement to the students' creativity, critical thinking, problem solving technologies and skill. We have checked throughout the different sixty-six models how the students are coming up with their innovative ideas and how they are approaching, uh, with the science.
Actually science दिनाचं औचित्य खरोखर म्हणजे हे आहे की बाबा समाजामध्ये विज्ञानाविषयी जनजागृती करणं, वैज्ञानिक दृष्टिकोन समाजामध्ये रुजविणं, to inculcate the scientific view in the students. That is the main aim behind the celebration of this Science Day. Early in the morning, we have opened this science exhibition for parents also, for students also, those are visitors for them also. So behind this uh, each and every work, every person of this Venkatesh Poddar Learn School, including trustee members, Director of Education Mister Anand Shah sir, H M ma'am, admin officer, throughout all staff, non-teaching staff also, they have worked hard to make this program as a successful one. Thanks a lot for being a part of this science exhibition.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, एस एन न्यूज, श्रीगोंदा.